क्रांतिकारी जय महाराष्ट्र. मी political and business leadership trainer coach P R Pramod Deshmukh. बांधवांनो, एक आनंदाची बातमी तुम्हाला देतोय. गेल्या अनेक महिन्यांपासून आपण ट्रेनिंग सुरू केलेलं ऑनलाईन ट्रेनिंग सिस्टीम आणि त्याला महाराष्ट्रभरातून अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला. तो प्रतिसाद आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे की आता लोकांकडून अशी मागणी येते आहे की आपण ऑनलाईन ट्रेनिंग सुरू केलं, परंतु ते फक्त एक वर्षाच्या पॅकेजसाठी सुरू केलं. सर, आमच्यासारख्या बांधवांना तुम्ही एक वर्षाच्या ऐवजी तीन वर्ष आणि पाच वर्ष ही सिस्टीम सुद्धा पॅकेज सिस्टीममध्ये घ्यावी आणि त्याला अनुसरून आज मी एक घोषणा करतो आहे की इथून पुढे आता प्रत्येक व्यक्तीला मागेल त्याला ट्रेनिंग या सिस्टीमनुसार तीन वर्ष आणि पाच वर्षाचं सुद्धा ऑनलाईन ट्रेनिंग सिस्टीम आपण सुरू करत आहोत. रेग्युलर प्रमाणे आपल्या दोन क्षेत्रामध्ये आपली ट्रेनिंग चालतात, पॉलिटिक्स आणि बिझनेस. महिलांसाठी सुद्धा आणि पुरुषांसाठी सुद्धा ऑनलाईन ट्रेनिंग पॅकेजची आपण व्यवस्था करत आहोत. महाराष्ट्रामध्ये राजकारण आणि उद्योग क्षेत्रामध्ये नव्यानं नेतृत्व करायचं असेल किंवा जे कार्यरत असतील या दोन्ही क्षेत्रामध्ये, अशा महिला आणि पुरुषांसाठी तीन वर्ष आणि पाच वर्षांचं ऑनलाईन ट्रेनिंग पॅकेज आपण सुरू करत आहोत. त्याचा पहिला क्लायंटच्या सोबत मीटिंग आज आपली महाराष्ट्रातील दौंड या शहरामध्ये झालेली आहे आणि तीन वर्षाच्या पॅकेजबद्दल संपूर्णपणे पॉझिटिव्हली चर्चा करण्यात आली. मग बांधवांनो, माझं एक म्हणणं नेहमी असतं की जगावर दोन क्षेत्र राज्य करतायत, पॉलिटिक्स आणि बिझनेस. ही दोन क्षेत्र तुम्हाला श्रीमंत देखील बनवतात, ओळख देखील निर्माण करून देतात आणि स्वतःचं नेतृत्व तुमच्या मतदारसंघामध्ये क्रांतिकारी नेतृत्व म्हणून ओळख निर्माण करण्यासाठी मदत देखील करतात. आता अनेक लोक म्हणत होते की पॉलिटिक्स आणि बिझनेस या दोन क्षेत्रामध्ये पुढे कसं जायचं, आमच्याकडे पैसा नाहीये. पैसा उभा करावा लागतो, मग पैसा निर्माण होतो, हे लक्षामध्ये ठेवा. राजकारणामध्ये पैसा कमवता येतो का? उत्तर नक्कीच मिळेल. बिझनेसमध्ये पैसा उभा करता येतो का? उत्तर नक्कीच मिळेल. आणि आता मी स्पष्ट बोलतो, राजकारण आणि उद्योग क्षेत्र साधारण क्षेत्र राहिलेले नाहीयेत. ज्यांच्याकडे पैसे आहेत ते सुद्धा मागे आहेत आणि ज्यांच्याकडे पैसा असून सुद्धा त्यांना पुढे जाता येत नाहीये हे सुद्धा मागे आहेत. दोघांनाही पुढे जायचं असेल तर आता राजकारण आणि उद्योग क्षेत्रामध्ये personal political and business leadership trainer coach P R नियुक्त करणं काळाची गरज बनलेली आहे. आज तुम्हाला माझं म्हणणं पटेल अथवा न पटणार, परंतु तुम्ही जर विचार केला, तुम्हाला प्रतिस्पर्धकाच्या पुढे जायचं असेल, प्रस्थापितांच्या पुढे जायचं असेल तर आज तुमच्याकडे मार्गदर्शक, प्रशिक्षक असणं गरजेचं बनलेलं आहे. तुम्ही एकटा चलोरेच्या नावाने जर पुढे जाण्याचा प्रयत्न करत असाल, संघटन जमा करता येणार नाही, पैसा जमा करता येणार नाही, नेतृत्व मतदारसंघामध्ये निर्माण करता येणार नाही. म्हणून पॉलिटिक्स आणि बिझनेसमध्ये पुढे जायचं आहे तर तुमच्याकडे मार्गदर्शक आणि प्रशिक्षक असणं गरजेचं आहे, ज्याला आधुनिक भाषेमध्ये political and business leadership trainer coach P R म्हणून कार्यरत करतात. अशा व्यक्तीला तुम्ही नियुक्त करणं काळाची गरज आहे. तर ही कशी सिस्टीम असणार आहे आपली ऑनलाईन ट्रेनिंगची? ऑनलाईन ट्रेनिंग पॅकेज बुकिंग केल्यानंतर तुम्हाला एक वर्ष, तीन वर्ष आणि पाच वर्ष असे ऑप्शन आहेत आणि लाईफ टाईम ट्रेनिंग पॅकेज असं एक खास विशेष ऑप्शन आहे. याच्यामध्ये तुम्हाला social media marketing, branding, advertising, T R P system आणि पी आर सिस्टीम या संपूर्ण सुविधा मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला ऑनलाईन ट्रेनिंग दररोज एक तासांचं असणार आहे, रविवारी सुट्टी असेल. तर अशा पद्धतीचं हे थोडक्यात आणि समजेल अशी माहिती मी तुम्हाला आज दिलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही माझ्यासोबत संपर्क करायचा आहे, सविस्तर माहिती तुम्हाला देण्यात येईल. त्याचबरोबर खास करून आपण महिलांसाठी जो हेल्प फंड सुरू केलेला आहे त्याची सुद्धा बुकिंग प्रक्रिया सुरू केलेली आहे, त्याची माहिती घेण्यासाठी तुम्ही माझ्यासोबत संपर्क करा. संपर्क नंबर आहेत सत्त्याण्णव तीस सव्वीस बेचाळीस शून्य एक. दुसरा नंबर आहे ऐंशी सत्याऐंशी अकरा बासष्ट शेहेचाळीस. संपर्क वेळ सकाळी दहा ते सायंकाळी सात पर्यंत. आपण माझ्याशी संपर्क करा, संपूर्ण माहिती तुम्हाला संपर्क केल्यानंतर देण्यात येईल. आपली रजा घेतो. क्रांतिकारी जय महाराष्ट्र.